नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या वास्तूची दृष्ट कधी व कशाने काढावी, त्यामागचं शास्त्र काय, तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. दृष्ट काढणे ही अंधश्रद्धा नसून त्यामागे मानसशास्त्र आहे असं म्हणतात. आपल्या घरात न नकारात्मक ऊर्जा येऊ नये त्यासाठी दिलेले उपाय केले जातात. दृष्ट काढणे हा श्रद्धेचा भाग आहे. त्यासाठी फुलांचा, पाण्याचा किंवा मीठ मोहरीचा वापर केला जातो. इथे आपण वास्तुदोष निवारणासाठी मोहरीचा वापर कसा करून घेता येईल, एखादी घराची दृष्ट कशी काढता येईल ते पाहू. घराची आर्थिक परिस्थिती ही मुख्य दरवाजाशी संबंधित आहे. घराचा मुख्य प्रवेशद्वाराची ठेवलेल्या गोष्टी योग्य असतील तर घराची आर्थिक स्थिती सुधारते आणि नसेल तर नकारात्मक गोष्टीचे प्राबल्य वाढते. त्यामुळे प्रवेशद्वाराजवळ मोहरीचा उपयोग कसा करून घेता येईल ते आपण पाहूया. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही शक्तीचा प्रभाव असतो. अशा वेळी घरात सकारात्मकता यावी आणि घरातील नकारात्मकता दूर व्हावी म्हणून वास्तुशास्त्राने दिलेले उपाय कसे आणि कधी करायचे ते जाणून घेऊया, जेणेकरून घरातील सदस्यांचे आरोग्य तर चांगले राहीलच, शिवाय आर्थिक स्थिती देखील डगमगणार नाही. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ काळी मोहरी ठेवणे शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रात रोज संध्याकाळी दाराजवळ चमचाभर काळी मोहरी ठेवावी असं सांगितलं आहे. काळी मोहरी बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घराला होणाऱ्या अपायांपासून दूर ठेवते. प्रगतीचे नवे मार्ग खुले करते. वास्तविक मोहरीचे दोन प्रकार आहेत. लाल मोहरी सूर्याशी संबंधित मानली जाते तर काळी मोहरी शनीशी संबंधित मानली जाते. मग लाल आणि काळ्या मोहरीचा वापर कसा करायचा आणि त्याने कोणते लाभ होतात? तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा वास्तूच्या पूर्व दिशेला खिडकीत असल्यास तिथे चमचाभर लाल मोहरी ठेवल्यास सूर्यदेवाची कृपा होते आणि घरात सकारात्मकता येते. कुंडलीतील रवी दोष दूर होतो आणि यशप्राप्ती होते. तर प्रवेशद्वाराजवळ काळी मोहरी ठेवल्याने शनिदोषापासून आराम मिळतो. घरातील आर्थिक स्थितीच्या आड येणारे दोष दूर होतात. आर्थिक लाभाची शक्यता निर्माण होऊ लागते आणि एखाद्याला कर्ज, गरिबी, अतिरिक्त खर्च, पैशाची हानी इत्यादींपासून मुक्ती मिळते.